नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते, उपस्थित पत्रकार मित्रो, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून विदर्भाच्या भूमीमध्ये नागपूरला सुरू होत आहे. या उपराजधानीमध्ये होणारे हिवाळी अधिवेशन आणि आज त्याच्या पूर्वसंध्येला आज महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. मी सर्वप्रथम बाबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज अधिवेशनासाठी संपूर्ण विधिमंडळ आणि मंत्रिमंडळ नागपुरात आलेलं आहे. सर्व दोन्ही अध्यक्ष उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख आहे आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडून तीन वेगवेगळ्या दिशेचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दंगली कुठे झाल्या असतील तर त्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आहेत आणि 2022 मध्ये दंगलीच्या तब्बल 8218 प्रकरणाची नोंद महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही त्या वर्षातील सर्वाधिक नोंद असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्रालयाची माहिती आहे. महायुती सरकार आल्यानंतर राज्यात काय वाढलं असेल तर दंगली आणि बलात्कारांच्या घटनामध्ये प्रचंड वाढ झाल्याची आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. आता तर नागपूरमध्ये ज्या उपराजधानीमध्ये हे अधिवेशन होते आहे, या उपराजधानीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा संपूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. ही संत्रा नगरी म्हणून नागपूरची ओळख होती. आता नागपूरची ओळख हळूहळू चोरांची नगरी म्हणून म्हणावं काय अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये या नागपूर शहरामध्ये सुरू आहे. दररोज साधारणतः 112 घरफोड्यांच्या घटना विदर्भासह नागपूरमध्ये होत आहे.
याचाच अर्थ या राज्याची हे सरकार सत्तेवर आल्यापासून राज्यामध्ये शांतता भंग मोठ्या प्रमाणात होत आहे असं एकूण दिसतंय. जर महाराष्ट्राची ही ओळख असेल तर मग राज्यात गुंतवणूक कशी येईल? ज्या राज्यामध्ये दंगलीचं राज्य, ज्या राज्यामध्ये चोरांचं राज्य, ज्या राज्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राज्य, ज्या राज्यामध्ये समाजासमाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणारं राज्य म्हणून जर या राज्याची ओळख सत्ताधारी निर्माण करत असतील तर त्याचा निश्चितपणे गुंतवणुकीवर मोठा परिणाम झालेला आहे आणि होत आहे हे इथे खेदानं सांगावं लागेल. खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या ही माहिती आताच NCRBच्या अहवालातून आपल्या सगळ्यांना समोर आलेली आहे. गरिबी बेरोजगारीमुळे जगणं आता या राज्यामध्ये कठीण झालं आहे आणि त्यामुळे हे आत्महत्या केल्याचं अहवालात स्पष्टपणे नोंद केली आहे आणि म्हटलेलं आहे. महाराष्ट्रात एका वर्षामध्ये 22,746 आत्महत्या झाल्याची नोंद या अहवालामध्ये पाहायला मिळते आहे. कर्जबाजारीपणा असेल च्या विळख्यात अडकून आणि दिवाळखोरीमुळे आत्महत्या करण्याच्या प्रमाणात संख्येमध्ये ही वाढ होताना दिसते आहे. शेती क्षेत्रामध्ये तर दर एक तासाला एकापेक्षा जास्त शेतकरी आणि शेतमजूर आत्महत्या करतायत हे याला आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. NCRB आकडेवारीनुसार 2022 वर्षात राज्यात सगळ्यात जास्त आणि नागपूरमध्ये तर नागपूरचं 2503 चोरीच्या घटना घडल्या. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालात खुनाच्या घटनेत महाराष्ट्र तिसरा नंबर, बलात्कारात चौथा नंबर आणि सायबर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्राचा चौथावा क्रमांक आहे. आणि हे सर्व आपण बघत असताना या राज्यामध्ये अवकाळी पावसाने, अवेळी पाऊस, दुष्काळ गेल्या 4 वर्षापासून शेतकरी सातत्यानं या परिस्थितीशी झुंजतो आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आता अश्रू आहे, कारण सोयाबीनचं पीक गेलं, कापसाचं पीक गेलं, विदर्भातील धान आणि संत्रा या पिकावर या अवकाळी पावसाने शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकरी चिंतेत आहे. 2022च्या दुष्काळातील पैसे अद्याप शेतकऱ्याला मिळालेले नाहीत.
आणि शेतकरी सन्मान योजनेचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला होता, तो सुद्धा 50,000 रुपयाचा निधी मदत शेतकऱ्यांच्या पदरात अद्यापही पडलेली नाही. आणि यामुळंच महाराष्ट्रातील शेतकरी उद्ध्वस्त होताना यांना मात्र शासन आपल्या दारी ही मोठा इव्हेंट करण्यामध्ये सरकार आपल्याला दिसतो आहे. बीडमध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सर्वात मोठ्या प्रमाणात दुष्काळ, पाणी टंचाई आणि अवकाळी पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भात शेतकऱ्यांचे कमरडं मोडलं असताना करोडो रुपये शासनाच्या तिजोरीतून खर्च करून तिकडे सरकार जाऊन शासन आपल्या दारी म्हणून डंका वाजवण्याचं काम करत आहे, डंका पिटण्याचं काम करत आहे. म्हणजे त्यांना शेतकऱ्याची चिंता नाही, तर त्या ठिकाणी जो इव्हेंट केला गेला, जेवढ्या मोठ्या प्रमाणात बॅनर, होल्डिंग, फटाके, हार तुरे लावलेत, थोडी लाज तरी किमान सरकारला या संदर्भात असायला हवी होती. पण दुर्दैवानं शेतकऱ्याप्रती या सरकारला कुठलीही कणव नाही, शेतकऱ्याप्रती जिव्हाळा नाही, हे आता या ठिकाणी दिसून आलेलं आहे. महाराष्ट्र आपल्याला सगळ्यांना सांगताना की या राज्यामध्ये अनेक विषय मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगताना 2-3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आपण लक्षात आणल्या पाहिजेत, आपल्या लक्षात आणून देतो आहे. आणि एकतर हा कालावधी इतका कमी आहे अधिवेशनाचा, प्रश्न खूप मोठे आहेत, अनेक प्रश्न आहेत, आरोग्य यंत्रणा कोलमडते आहे, शेतकरी सरकारच्या मदतीसाठी नजरा लावून बसलेला आहे, या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिनवडे निघाले आहेत, भ्रष्टाचाराने या राज्यामध्ये कहर केलेला आहे, शासनाची तिजोरीची खुलेआम लूट केली जात आहे आणि अशा स्थितीमध्ये या प्रश्नावर चर्चाच होऊ नये म्हणून आमची आग्रही मागणी होती की हे अधिवेशन किमान 15 दिवस कामकाजाचे असावे, पण त्यातूनही या सरकारने पळ काढलं, यांना चर्चा करायची नाही असं आम्हाला त्या ठिकाणी एकूण कामकाजाच्या दिवसावरून दिसतंय. आम्ही मागणी सुद्धा त्या पद्धतीने केली होती, नाही अशी यांची स्थिती आहे. मुख्यमंत्री महोदयाची सर्व शक्ती, न्यायालय, अपात्रता, सुनावणी, बंडखोर आमदारांना सांभाळणं, दिल्ली दरबाराची मर्जी राखणं आणि मूळ शिवसेनेविरुद्ध लढण्यात या सर्व शक्ती घालत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राचा संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त होताना आपण सगळेजण बघतो आहोत. हा सर्व खेळखंडोबा या ठिकाणी चालू आहे. देवेंद्र आमचे डीसीएम, दुसरे पहिले डीसीएम, नागपूरकर डीसीएम एवढे हतबल झाले आहेत की आम्ही कधी त्यांना पाहिलं नाही. त्यांना वरिष्ठ नेत्यांनी अगोदर पहिल्यांदा शिंदे मुख्यमंत्र्यांना सांभाळण्याचं काम दिलं आणि नंतर मात्र त्यांना बारामतीकरांना सांभाळण्याचं काम दिलं. हे जोडी सांभाळता सांभाळता त्यांच्या नाकामध्ये आणि तोंडामध्ये फेस यायला लागला आहे, हे महाराष्ट्र आता बघतोय. पुन्हा त्यातल्या त्यात नाराज आमदार तर आहेच, अशी परिस्थिती आहे. हे सर्व पक्ष, तीनही पक्ष एकमेकावर कुरघोडा करण्याची एकही संधी सोडत नाही, हे आपण आता मागच्या चित्रावरून दिसते आहे. राज्याचे सर्व डबे घसरलेत, पण तीन मात्र तीन दिशेने सुसाट पडताना आपल्याला दिसत आहेत. तिघांचं एकच काम आहे, चोर चोर मावस भाऊ तिजोरी लुटून आपण सगळे मिळून खाऊ. एकच काम राज्यामध्ये आता महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. म्हणूनच मंत्रिमंडळ विस्ताराची असेल ती सुद्धा ताकद या तिन्ही नेत्यामध्ये नाही. केवळ टाइमपास करून त्या वेळ देऊन आमदारांना खुश करण्यासाठी एक टाइमपास करण्याचं काम सुरू झालं आहे. कुठं शेवटचं एक की राज्यामध्ये अनेक विषय आहेत, त्यातले विषय कोण सुरक्षित आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये मतस्वातंत्र्य आहे का? विश्वंभर चौधरी नावाच्या आमच्या एक, त्यांनी एक निर्भय म्हणून नावाचं एक बॅनर खाली सभा घेत असताना राजकीय पक्षाचा माणूस जाऊन त्यांची सभा उधळून लावतो, हे या ठिकाणी खेदानं म्हणावं लागतं. त्याबरोबरच या ठिकाणी आमच्या इथे देशमुख साहेब आहेत, त्यांनी 2012 पासून राज्यामध्ये गुटखाबंदी केली. गुटखाबंदीनी केली गुटखाबंदी, परंतु त्या आता राज्यामध्ये सर्रास मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा आणि ड्रग्स विक्रीचा व्यवसाय जोरात सुरू आहे. आरोपीचे नाव FIR मध्ये येतात आणि आरोपी दोन्ही बाजूला दोन पिस्तूल लावून हे गुटखा किंग फिरतात. त्यांना मोका लावण्याची आवश्यकता होती, पण सरकार मात्र गृह खातं आणि हे मला वाटतं अन्न औषध विभाग दोघांच्याही, पोलीस आणि औषध विभागाच्या दोघांच्याही आश्रयाखाली या राज्यामध्ये दर महिन्याला 1000 कोटी रुपयाचा गुटखा विकला जातो, हे आता या ठिकाणी दिसते आहे. गुटखा विक्रीमध्ये हे राज्य आता आघाडीवर झालेलं आहे. आपल्या शेजारील राज्यातून कर्नाटक, गुजरात आणि नागपूर सुद्धा हे गुटखा निर्मितीचा कारखाने या ठिकाणी आहेत, अशी माहिती आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. यामध्ये मी एवढंच सांगेल की आज चहा पाण्याचं निमंत्रण मिळालं, परंतु एकूणच राज्यातील परिस्थिती, ही सर्व परिस्थिती बघता, शेतकरीच्या डोळ्यातील अश्रू बघता, हा जर चहापान टाळला असता तर उचित झालं असतं, हे इव्हेंट टाळले असते तर उचित झालं असतं. किमान त्या शेतकऱ्याप्रती तुमच्या संवेदना शिल्लक आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला बघता आलं असतं. युवा बेरोजगारांच्या डोळ्यात अश्रू आहे. 100 मोर्चे या अधिवेशनावर येत आहेत, म्हणजेच प्रश्न किती मोठे उभे आहेत. 2-2 किलोमीटरच्या लाईन मंत्रालयाच्या पुढे लागले जातात आणि लोक आपले प्रश्न घेऊन तासन तास तिथे ताटकळत उभे असतात आणि एकीकडे शासन आमच्या आपल्या दारी म्हणून आपली स्वतःची पाठ थोपटून घेत आहे, म्हणजेच जनतेचे प्रश्न सुटत नाही म्हणून लोक मंत्रालयापर्यंत जातात. हे अशा अनेक प्रश्नांमुळे महाराष्ट्र आता उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसतो आहे. कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही, बेरोजगारांना न्याय नाही, शेतकऱ्यांना स्वतः नुकसान झालं तर मदत नाही आणि यामुळे हा विदर्भामध्ये हे अधिवेशन होत असताना विदर्भाचा सुपुत्र म्हणून, विदर्भातील मातीतला म्हणून मी नक्कीच आपल्या सर्वांचं इकडे स्वागत करत असताना, या प्रश्नाला न्याय देत असताना, हे प्रश्न सोडवत असताना, या महिलांचे प्रश्न, पीडितांचे प्रश्न, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे मार्गी लावण्यासाठी आम्ही आपल्याकडून मदत मिळेल, आपलं सहकार्य मिळेल. शेवट हे अधिवेशनाची फलश्रुती शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं मिळावं, बेरोजगारांना न्याय मिळावा, या राज्यातील कायदा सुव्यवस्थामध्ये ठीक स्थिती सुधारावी, या राज्यातील बिघडलेली कायदा परिस्थिती सुधारण्यासाठी मदत व्हावी, त्यावर चर्चा व्हावी आणि आरक्षण आहेत अनेक विषयावर चर्चा व्हावी अशी आमची या अपेक्षा आहे. परंतु त्या कुठल्याही गोष्टीमध्ये सरकारला रस नाही. कमी कालावधीमध्ये अधिवेशन होत आहे यासाठी आणि राज्यापुढील प्रश्न इतके मोठे असताना चहापानला जाणं उचित नाही म्हणून आम्ही चहापानाला बरोबर बहिष्कार टाकण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला आहे आणि त्यामुळे आज आम्ही तिकडे जाणार नाही. पण सर्व पत्रकार मित्रांना आमची विनंती आहे की या अधिवेशनामध्ये जे प्रश्न चर्चेला येतील त्यांना न्याय देण्यासाठी आपली सुद्धा मदत आम्हाला मिळावी, सहकार्य मिळावं अशी अपेक्षा आपल्याकडनं मी व्यक्त करतो आणि आपण आलात, आपल्याला धन्यवाद देतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.